रोजच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, काहीतरी वेगळं खायचं आहे तर ह्या वड्या नक्की करून बघा. चुबुक वड्या, छान आंबटगोड चवीच्या चुबुक वड्या. चला तर मग पटकन सुरुवात करून घेते आहे. इथे सर्वात आधी Besan घेऊन घ्यायचं आहे. Besan तुम्हाला किती लोक आहेत त्या हिशोबाने तुम्ही अंदाजे Besan घेऊ शकता आणि त्यात आपल्याला तेल, तिखट, मीठ, हळद हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि मोयनसाठी तेल घालून घ्यायचं आहे. मोयन तेलाचं व्यवस्थित घालायचं आहे थोडंसं, आपल्याला मी सांगते तसं व्यवस्थित सगळीकडे मोयन पसरून घ्या आणि तेल, तिखट, मीठ पण आपलं सगळीकडे लागलं पाहिजे. बघा सगळं व्यवस्थित झालं आहे, अशी मूठ बनली पाहिजे या हिशोबाने आपल्याला इथे मोयन घालून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर घालून घेते आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी इथे लगेच त्याला चुरून घेणार आहे, गोळा बनवून घेणार आहे. बेसनाला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे अगदी सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालूनच त्याला मळायला घ्या. अगदी तुम्ही जास्त पाणी, कणकीसारखं पाणी घालाल आहे तर मग खूप सैल होईल आहे गोळा. तर थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला कन्सिस्टन्सी चेक करून त्या हिशोबाने पाणी थोडं थोडं घालत चला आणि व्यवस्थित छान गोळा करून घ्या. हे बघा गोळा तयार झालेला आहे. खूप सैल नाही, खूप कडक नाही, असा व्यवस्थित आपल्याला वड्या बनवता येईल या हिशोबाने इथे गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा ठेवूया थोडासा बाजूला आणि इथे फोडणीची तयारी करून घेऊया. तेलामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे कांदे घालून घ्यायचे आहे. कांदे व्यवस्थित खरपूस होऊ द्यायचे आहे. इथे मी चिंच बाजूला भिजत घातलेली आहे, अगदी थोडीशी चिंच लागणार आहे. इथे थोडीशी वेगळी चव म्हणून चिंच गुळाचं मी चुबुकवड्या करून घेतलेल्या आहे. आम्ही इतरही वेळा याच्यात चिंच गुळ घालतो. हे बघा लसूण एक 4 ते 5 पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेले आहे. तुम्ही बघितलं असेल कधी पण मी माझ्या रेसिपीजमध्ये फ्रेश लसूण आणि अद्रकच वापरते. इथे मी अद्रक पण किसून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. मी पेस्ट करून कधीच ठेवत नाही. इथे बघा खरपूस होऊन राहिले आहे आणि ते होतपर्यंत आपण इथे गोळे बनवून घेऊ. हे बघा छोट्या आकाराच्या वड्या करून घ्यायच्या आहे, गोळे म्हणून घेऊ शकता त्याला. ह्या पाण्यात घातल्यावर, रस्स्यामध्ये घातल्यावर चांगल्या टम्म फुगतील आहे, त्यामुळे त्या हिशोबाने तुम्ही इथे छोटे छोटेच गोळे बनवून घ्या. तुम्ही हवं असेल तर वड्यासारखं पण करून घेऊ शकता, लाटून त्याला काप करून शंकरपाळ्यांसारखे. हे बघा सगळे छोटे छोटे मी इथे वड्या बनवून घेते आहे, गोळे बनवून घेते आहे.
इथे साईडने माझा रस्सा मसाला होतोच आहे. आणि बघा इथे एक चूक झाली, मी कॅमेरा ऑन करायचं विसरून गेली आणि इथे मी मसाल्यात पाणी घालून घेतलं. इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे मी. कांदे झाल्यानंतर मी इथे हळद, तिखट, लसूण, आलं हे आधीच घातलेलं होतं. हे बघा सगळे गोळे मी तयार झालेले आहे आणि इथे गरम पाणी वापरल्यामुळे लगेच इथे रस्स्याला उकळी आलेली आहे. इथे सहसा रस्स्याभाजी असताना केली गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून भाजीची जी चव असते ती टिकून राहते, कायम राहते. बघा सगळे जे गोळे आहे मी इथे घालून घेते आहे. जिथे जिथे स्पेस आहे असं तुम्हाला टाकताना समजेल आहे तिथे तिथे आपले सगळ्या वड्या टाकून घ्यायच्या आहे रस्स्यामध्ये. सुरुवातीलाच मी पाणी जास्त घालून घेतलेलं आहे, त्यामुळे पुन्हा याला पाणी लागणार नाही आहे. आणि तसंही जर लागलं तर वर आपल्याला वाफेवर जे आपण पाणी ठेवतो त्यातूनच ते पाणी घालत जायचं, थंड पाणी घालू नका. इथे चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि चिंच जी आहे मी ती भिजत घातलेली आहे, ती मी शेवटून घालणार आहे. असे हे पूर्ण भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मी इथे धनेपूड घातलेला आहे. असं बघा छान उकळी येते आहे आणि ते गोळे असेच शिजून जाणार आहे या रस्स्यामध्ये. बघा रस्सा खूप घट्ट ठेवलेला नाहीये, कारण Besan आहे, उकळताना तो रस्सा नंतर घट्ट येतोच, त्यामुळे सुरुवातीलाच घट्ट रस्सा ठेवू नका. हे बघा आता इथे गोळे शिजलेले आहे. बघा कसे टमटम फुगलेले आहेत. त्यामुळेच इथे आपल्याला सुरुवातीला गोळे छोटे करायचे असतात की जेणेकरून ते शिजल्यावरती खूप मोठे नको व्हायला. म्हणून हे बघा आता मी इथे चिंचाचं पाणी आपलं करून घेतलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता चिंच म्हटली की इथे गूळ हवाच, गूळ पण घालून घेतलेला आहे. आता 1-2 मिनटं मी त्याला गूळ चिंचसोबत उकळी करून घेणार आहे रश्श्याची आणि बस मग इथे झालेली आहे आपली भाजी पूर्ण रेडी. चिंच गूळ एक जीव होण्यासाठी रश्श्यामध्ये मी थोडंसं त्याला अजून उकळी घेणार आहे. कोथिंबीर मी आधीच घातलेलं होतं त्यामुळे इथून वरून मी जास्त घातलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरून पण छान भरपूर कोथिंबीर घालून घेऊ शकता. बघा झालेलंच आहे आता आपला रस्सा पूर्ण रेडी आहे. भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला की असं काहीतरी वेगळं करावं वाटते, तोंडाची चव पण बदलते आणि मस्त मजा पण येते. बघा छान व्यवस्थित झालाय. चला मग अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. नमस्कार.